नमस्कार मंडळी, मी अनिल पवार आपणास आज घेऊन आलेलो आहे हिसोडा या गावी. सर्वप्रथम येथील शेतकऱ्याचा आपण परिचय करून घेऊ. त्यांना वेस्टीजसाठी आपण प्रॉडक्ट दिले होते गोबी या पिकावर. तर दादा, तुमचं नाव सांगा.
पवन सुरेश जगताप, राहणार हिसोडा, तालुका भोकरदन.
पवन सुरेश जगताप. तर बघू शकता मंडळी, अशा पद्धतीनं गोबीची क्वालिटी आहे आणि वेस्टीज कंपनीचे फवारणी दिलेली होती आपण याला फुलाची साईज वाढण्यासाठी आणि रंग पांढरा शुभ्र राहण्यासाठी. बघू शकता तुम्ही रंग रंग कशा पद्धतीनं आहे आणि पूर्ण पानं याची वाढलेली आहे. आता एवढं उन्हात आहे आम्ही, परंतु लाईव्ह इकडं बघा की पानं अजिबात सुकत नाही आहे, पानं सुकत नाही एवढं ऊन असून सुद्धा, टेम्परेचर असून सुद्धा. तर आपण एक मिनटं शेतकऱ्याशी संवाद साधूया. दादा, वेस्टीज कंपनीचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले गोबी या पिकावर?
आपल्याला मस्त रिझल्ट आलेले याचे.
तर हे प्रॉडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
आणि बाजारात भाव कसा भेटत आहे याचा?
भाव चांगल्या पद्धतीने भेटत आहे.
बरोबर आहे.
हो.
आणि संपूर्ण जैविक आहे, जे आपण ग्राहक खाणार आहे पीक, तर याच्या शरीरामध्ये रासायनिक जात नाही.
हो. हो.
रसायनामुळे जे कॅन्सरसारखे घातक आजार झालेले आहे, तर हे आजारसुद्धा या ठिकाणी कमी होण्यास मदत होत आहे.
हो.
त्यामुळं आणखीनच एक आनंद या ठिकाणी आहे आणि संपूर्ण जे काही कोणी खाणार आहे ते एक निरोगी राहण्यासाठी त्याला मदत होणार आहे. तर या शे शेजारी आपल्यासोबत अनिल तांगडे सर आहे आणि अतुल गोरे आहे, यांच्यामार्फत आपण या प्लॉटला प्रॉडक्ट दिले होते हिसोडा या गावामध्ये. तर म्हणायला हरकत नाही, वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.